नमस्कार मंडळी, आज मी कुठल्याही प्रकारची कथा या ठिकाणी टाकणार नाही किंवा कुठल्या धार्मिक ग्रंथामधील काही भाग आपल्याला सांगणार नाही. आज मन एवढं उद्विग्न झालेलं आहे. मराठा बांधव आरक्षण मागण्याकरता संघर्ष योद्धा श्री मनोजदादा jarange पाटील यांचं नेतृत्व मान्य करून त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता लाखोंच्या संख्येने मुंबईला गेलेले आहेत. आज त्या बांधवांचे जे हाल होत आहेत हे पाहून मन खिन्न झालेलं आहे आणि हे निर्दयी निष्ठुर सरकार मात्र या बांधवांचे हाल करत आहे. खाण्यापिण्याचे हॉटेल्स बंद केले, सार्वजनिक शौचालय बंद आहेत, कुठे ओ ओपन केली तर पाण्याची व्यवस्था नाही, बांधवांना खाण्यापिण्याकरता काही नाही. अशा ह्या तमाम मराठी बांधवांना मनापासून सलाम. अहो, हे सणासुदीचे दिवस, गणप गणेश उत्सव सुरू आहे, महालक्ष्म्यांचं महालक्ष्मी गौरीचं आव्हान आजपासून होत आहे. मग आपलं सर्व हे काही सोडून जे बांधव उपोषणाला पाठिंबा देण्याकरता त्या ठिकाणी मुंबईला पोहोचले आणि अशा या मराठी बांधवांना हे सरकार जे त्रास देत आहे, तर त्यावेळेस असं काय वाटायला लागतं आहे, जणू काही ज्यावेळेस शिवाजी महाराजांचं राज्य या महाराष्ट्रावर होतं आणि औरंगजेब चाल करून महाराष्ट्रावर आला, त्यावेळेस त्या किल्ल्यांना वेढा द्यायचा, किल्ल्यामध्ये असणारे सरदार त्यांचा रसद त्या ठिकाणी बंद करायची, त्यांचा पाणीपुरवठा बंद करायचा, जेणेकरून सैनिक या ठिकाणी शरण येतील. ही रणनीती औरंगजेब त्या ठिकाणी अवलंबत होता. अशीच काहीशी रणनीती हे निर्दयी सरकार या ठिकाणी अवलंबते की काय, अशा प्रकारची भावना मनाला मनामध्ये निर्माण होऊ लागलेली आहे. अशा या निष्ठुर सरकारचा करावा तेवढा निषेध कमी आहे. आणि हे जे मराठा या ठिकाणी आरक्षण ओबीसीमधून मागतायत त्यामध्ये वाय वावगं काहीच नाही. कुठं कुणाचं आरक्षण कमी न करता आमचं हक्काचं जे आहे तेच आम्हाला द्या, हीच यांची एवढी रास्त मागणी आहे. मी देखील एक ओबीसी प्रवर्गातून येतो, परंतु या आरक्षणाला माझा संपूर्ण पाठिंबा मी या ठिकाणी दिलेला आहे. आणि मला या बांधवांबद्दल, माझ्या मराठी समाजातील बांधवांबद्दल अतिशय या ठिकाणी तळमळ आहे. म्हणूनच आज कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ मनोरंजनात्मक न टाकता न टाकता या समाजासाठी आपण देखील काहीतरी देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवून हा व्हिडिओ मी या ठिकाणी आपल्या पुढे प्रसारित करू लाग करत आहे. व्हिडिओ आवड आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. नमस्कार.